बाबा के दीवानों, तुम दिलदारों को पहचानो. बाबा के दीवानों, बाबा के. दिशाताई धोंगडे जी, बाबा के दीवानों, तुम दिलदारों को पहचानो, सच्चे और झूठों से अब यारों को पहचानो. रहना है जिंदा कीर्तिनगर रिले मिशन को, तो पहले अपने घर के गद्दारों को पहचानो.
पहले अपने घर को,
घर के गद्दारों को,
घर से गद्दारों को पहचानो.
या देशातील बहुजन समाजासाठी बाबासाहेबांनी जे काही केलं असेल, बाबासाहेबांनी बहुजन समाजाचा विचार केला की फुकट पडलेल्या समाजाला पुढे कसं नेता येईल. आणि अशीच एक बाब माझ्यासोबत घडली. एका माळी समाजाच्या दुकानात गेलं असता, काय राव म्हणे, बाबासाहेबांना संविधान सगळ्यासाठी लिहिलं, पण तिकून एक ओबीसी समाजाचा माणूस आला. काका म्हणे, तो तर महाराचा माणूस, महार जातीचा माणूस, त्यांना महारासाठी लिहिला. आणि म्हणून म्हणतो, मी वेळ घेणार नाही. बा भीमाचा क्रांतिमय इतिहास खोडू शकत नाही. तोडलेले झाडाचे पान कुणीही जोडू शकत नाही. संविधानाने दिला महानंदा तुम्हा आम्हा अधिकार, उपकार भीमाचे तुमच्या 17 पिढ्या फेडू शकत नाही.
उपकार भीमाचे तुमच्या 17 पिढ्या फेडू शकत नाही.
माझी बहीण, माझी तिच्याकडून 50 रुपये मिळाले. अरे, संविधानाने दिलेली पाहिजे. कीर्तने साहेब, मैंने लिखा हूँ और मैं गाऊंगा.
क्या बात है!
अरे, संविधानाने दिलेली पाहिजे.
क्या बात है!
तुले सवलत खावाले, तुले दौलत खावाले. अबे लाज वाटते का? ए बाई, लाज पुन्हा शब्द काढला शारदाबाई, लाज वाटते का? लाज वाटते का? नाव माया भीमाच घेवाले.
लाज वाटते का नाव माया भीमाचं घेवाले? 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 लाज वाटते का नाव माया भीमाचं घेवाले?
लाज वाटते का
नाव माया भीमाचं घेवाले?
माझी मोठी बहीण कमलाबाई धुरंधर यांच्याकडून 100 रुपयाचं दान. संविधानानं दिलेली पाहिजे, संविधानानं
दिलेली पाहिजे, संविधानानं दिलेली पाहिजे.
आमचे आदरणीय माननीय माझे मोठे दादा आशिष दादा माशीरकर यांचा इथे आगमन होत आहे एका मिनिटात. आणि आमचे महानंदजी भगत, आमचे मोठे बंधू हे गीत गात आहेत आणि नशीब त्यांच्याच गाण्यामध्ये आमचे आशिष दादा माशीरकर येत आहे.
कैलाजी राऊत साहेब, थोडं लक्ष द्या. राजू भाऊ.
त्यांचं जोरदार टाळ्यांनी आपल्याला स्वागत करायचं आहे. आशिष दादा माशीरकर, युवा नेता, कणखर नेता आणि आतापर्यंत गोरगरिबांच्या 500 पोरांना त्यांनी नोकऱ्या लावून दिल्या, असंख्य असे कामं केले. असा आमचा युवा आणि प्रखर असा नेतृत्व करणारा आशिष दादा माशीरकर, जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. त्यांच्या माध्यमातून सगळे कलाकार आले आहेत. आशिष दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आशिष दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आशिष दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे संविधानानं दिलेली पाहिजे,
संविधानानं दिलेली पाहिजे, संविधानानं दिलेली पाहिजे,
संविधानानं दिलेली पाहिजे. तुला सवलत खावाले, तुला सवलत खावाले. लाज वाटते का?
क्या बात है?
लाज वाटते का? लाज वाटते का? नाव माया भीमाचं घेवाले.
लाज वाटते का नाव माया भीमाचं घेवाले? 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 लाज वाटते का नाव माया भीमाचं घेवाले?
आम्ही महाराजी जात एका एकाने 56 कापले. अबे मनुवादाच्या वादात आम्ही आमचे बचपन पाहिले.
क्या बात है!
वादळाला क्षमिवणारे आम्ही सचपन पाहिले. भीमा कोरेगावचा इतिहास विसरला का महानंदा? अबे जा, यासारख्या मी 56 पाहिले.
क्या बात है!
ऐका पुढच्या तर संविधानाची सवलत घेऊन गेला तू वरच्या थरा,
गेला तू वरच्या थरा, गेला तू वरच्या थरा, गेला तू वरच्या थरा.
नाही गणाची, नाही गणाची तरी मनाची लाज असू दे जरा,
लाज असू दे जरा, लाज असू दे जरा, लाज असू दे जरा.
दिशाबाईनं 50 रुपये माझ्या जवळचे मला दिले, जवळचे नाही दिले. बरं लक्षात ठेव. अरे संविधानात महत्व पटवून, संविधानात महत्व पटवून सांगणार का तू गावाले, सांगणार का तू गावाले, लाज वाटते का? बरं हे का म्हणजे बाबासाहेबांना संविधान महाराष्ट्रासाठीच लिहिलं. अरे पहिलं संविधान तर वाचून पहा, कोणासाठी काय लिहिलं. लाज वाटते का नाव माया भीमाचं
लाज वाटते का नाव माया भीमाचं घेवाले, लाज वाटते का नाव माया भीमाचं घेवाले, लाज वाटते का नाव माया भीमाचं घेवाले.
शेवटचा अंतरा ऐका. मनुवाद्याच्या समान तूही करू नको रे भाषा,
करू नको रे भाषा, करू नको रे भाषा, करू नको रे भाषा.
भारतीय संविधान तू चालणार नाही कधी, भारतीय संविधान चालणार नाही कधी, हक्क आणि अधिकार करणार नाही कधी, परिवर्तन महानंदा जीवनात घडणार नाही कधी, आणि प्रगतीपथावर पाऊल वळणार नाही कधी. मनुवाद्याच्या समान तूही करू नको रे भाषा,
करू नको रे भाषा, करू नको रे भाषा, करू नको रे भाषा.
बहुजन सारे, बहुजन सारे मिळून राहू हीच करू अभिलाषा.
हीच करू अभिलाषा, हीच करू अभिलाषा, हीच करू अभिलाषा.
धन्यवाद दादा. शब्द समजायला पाहिजे, शब्द समजले पाहिजे. आम्ही एका एकाने 56 कापणाऱ्याची जात आहोत, ऐऱ्या गैऱ्या लंतू खैऱ्याची नाही. आणि म्हणून अरे जाऊ नको रे बडी महानंदा,
जाऊ नको रे परमानंदा, जाऊ नको रे परी महानंदा.
प्रकाश भाऊ कळमकर, प्रकाश भाऊ कळमकर कुठे गेले? आहे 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 ना हे आमचे ते दादा, हे कोणत्यातले रविदास भाऊ, लक्ष दे. जाऊ नको रे बडी महानंदा,
जाऊ नको रे परमानंदा, जाऊ नको रे परी महानंदा.
मनुवाद्याच्या डावाले, मनुवाद्याच्या डावाले, लाज वाटते का? साहेब खरी कंडिशन आहे. बाबा आशिष भाऊ बाशिलकर या क्षेत्राचे उमेदवार आणि भावी आमदार, आणि सगळ्यांनी साथ द्यायची आहे त्यांच्यासाठी. नेता असा निवडा का तुमच्या कामी पडला पाहिजे, लाजला नाही पाहिजे जमीन घेण्यासाठी. जिकडा तिकडा बाबासाहेबांचा नारा गेला पाहिजे कचाकच
आहे रे.
आणि हे सगळं जो कार्यक्रम आहे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी साजरा होत आहे. आणि उद्या भव्य भोजनदानाचा सुद्धा कार्यक्रम आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आहे ना भाऊ, वीरूभाऊ बरोबर? हे पहिलं पोटा तरी चौथा कोण कोण आम्ही बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये पहा डीजे पोटा ठीक चालू आपलं ना कसं. हे पहिलं पोटा तरी चौथा, भीमाला डोक्यावर नाचवता.
पहिले पोटा तरी चौथा, भीमाला डोक्यावर नाचवता. पहिले पोटा तरी चौथा, भीमाला डोक्यावर नाचवता. पहिले पोटा तरी चौथा, भीमाला डोक्यावर नाचवता.
म्हणून हे नाचाचं सोडा, बाबासाहेबांनी सगळे विचार दिले आहेत तुमच्या संविधानामध्ये. संविधानाने दिलेली पाहिजे,
संविधानाने दिलेली पाहिजे,
संविधानाने दिलेली पाहिजे. तुले सवलत खावाले, तुले सवलत खावाले, तुले सवलत खावाले. लाज वाटते का नाव माया भीमाचं घे.
लाज वाटते का नाव माया भीमाचं घेवाले? लाज वाटते का नाव माया भीमाचं घेवाले?
लाज वाटते का नाव माया भीमाचं घेवाले?